बघा, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना, तर याबाबतचा नवीन GR आलेला आहे नुकताच. त्यामध्ये बरेचसे बदल झालेले आहेत, काही मोठे बदलसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे हा GR आपल्याला आता समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसार आपल्याला जो नवीन फॉर्म आहे ladaki bahin योजनेचा तो भरायचा आहे, तरच महिलांना व्यवस्थित कागदपत्रे दिल्यानंतरच त्याचा लाभ 1500 रुपये प्रति महिना असा मिळेल. तर बघा, दिनांक 12 जुलै 2024चा हा नुकताच आलेला GR आहे. त्याची प्रस्तावना यामध्ये दिलेली आहे. त्याची तालुकास्तरीय समिती ऐवजी वार्डस्तरीय समिती ही नेमण्यात येणार आहे. तर बघा, निर्णय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, काय काय यामध्ये बदल केलेले आहे. कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले आणि मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव राशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. हा पहिला बदल आहे, म्हणजे रेशन कार्डसुद्धा त्यांना त्यांच्या पतीचं चालेल. परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल. सपोज दुसऱ्या राज्यातून आलेली मुलगी आहे, MPमधून आलेली आहे, गुजरात वगैरे कुठल्या पण राज्यातून आलेली आहे, तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा TC, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्डसुद्धा चालते आणि किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्डसुद्धा चालते. त्यानंतर बघा, चौथा बदल आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे पोस्ट बँक जी असते, इंडिया पोस्ट, त्याचं तुम्ही अकाउंट जर काढलेलं असेल तर ते सुद्धा बँक इथे या योजनेकरता तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर पाचवा बदल आहे, योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची ग्राह्य धरण्यात यावे. तर बघा, या पहिले कसं होतं की लाईव्ह फोटो आपल्याला घ्यावा लागत होता, परंतु आता तसं नाही राहिलेलं आहे. त्याच्या पासपोर्टवरून सुद्धा फोटो घेता येतो. हा शासन निर्णय या ठिकाणी आलेला आहे. हा खूप मोठा बदल झालेला आहे.
सहावा आहे, सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM, CRP, CAM, CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे. म्हणजे अधिकृत केंद्र या ठिकाणी जाऊनच लोकांनी फॉर्म भरायला पाहिजे. जसा आशा वर्कर आहे किंवा त्यांचे जे कोणते सेंटर्स आहेत, सेतू केंद्र आहे, आपले सरकार सेवा केंद्र आहे, या ठिकाणी फॉर्म भरायला पाहिजे. त्यानंतर सातवा बदल आहे, केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. तर DBTद्वारे <clears throat> आजकाल शेतकऱ्यांचे सर्वच पैसे हे DBTद्वारे येतात सरकारकडून, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल, त्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँकेच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातात. तर तीच मेथड या ठिकाणी वापरली जाणार आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जसं PM किसान आहे, पोषण आहे, मनरेगा आहे, PM Svanidhi आहे, अशा बऱ्याचशा ज्या government च्या योजना आहे, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटीशर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डाटा माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे KYC यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांचे केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. तर बघा, हा फार मोठा बदल झालेला आहे. ज्यांना PM किसानचे पैसे ऑलरेडी मिळत असेल, त्याची KYC झालेली असेल, त्यांना पुन्हा KYC करायची गरज नाही आहे. तर अशा टाईपचा हा GR आहे. ज्यांना government च्या ज्या स्कीमा आहे त्यामधून त्यांची KYC जर झालेली आहे तर त्यांना डबल करायची गरज नाही आहे. आठवा बदल आहे, गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक, अन्य ग्रामस्तर कर्मचारी यांनी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी व सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक आणि सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यांची ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी आणि ऑफलाईन अर्ज हे ॲप किंवा पोर्टलद्वारे भरण्यात यावे. तर या टाईपचं जे ग्रामपंचायत आणि अंगणवाडी सेविका जे आहे, सर्व सदस्य आहे, त्यांना ह्या सूचना देण्यात आलेल्या आहे.
नववा बदल आहे बघा, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. लाभार्थी महिलांची यादी म्हणजे जी आता कोणाकोणाला फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे त्यांची यादी ही वाचण्यात यावी गावामध्ये, असं त्यांनी दर शनिवारला ते ग्रामपंचायतमध्ये किंवा अंगणवाडी केंद्रामध्ये ती प्रसिद्ध करण्यात येणार आहे, अशा टाईपच्या सूचना दिलेल्या आहे. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तर बघा, म्हणजे जर त्यामध्ये जर काही हरकती असेल, काही दुरुस्ती करायची असेल फॉर्म्स, तर त्याचेसुद्धा निराकरण यांना आपल्या अधिकार देण्यात आलेले आहे. दहावा पॉईंट आहे, शासन निर्णय 5/7/2024 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ व ब वर्गातील महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. तर बघा, म्हणजे पूर्ण तालुक्याचं काम एका व्यक्तीला दिल्यापेक्षा प्रत्येक गावाचं काम असं वार्डस्तरीय समिती इथे नेमण्यात येणार आहे. तो व्यक्ती तुमचे प्रॉब्लेम्स हे सॉल्व करतील. तर अशा टाईपचं हा GR आहे. 11वा पॉईंट बघा, तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी व जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यात यावे. जे तहसील आहे किंवा कलेक्टर ऑफिस आहे यांच्यामार्फत यांच्या अंडरमधून ते काम होणार आहे. त्यानंतर 12वा पॉईंट आहे, नागरी ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, CRP, CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे. तर अशा टाईपचा हा GR आहे, जे तुमच्या आशा वर्कर्स आहे किंवा त्यांचं महिला सेतू केंद्र आहे, मदत कक्ष आहे, त्यांना 50 रुपये प्रति फॉर्म हे त्यांना मिळणार आहे. तर <clears throat> Anup Kumar Yadav सचिव आहे महाराष्ट्र शासन, त्यांचे हे पत्र आहे. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुंबई, हे सर्व जिल्हाधिकारी, सर्व जिल्ह्याचे अधिकारी जे असतात, आयुक्त, सर्वांना हे पत्र गेलेलं आहे. तर या टाईपचं GR आहे, हा बदल याच्यामध्ये झालेला आहे. तर हा बदल लक्षात घेऊन आपण फॉर्म भरावा. आणि इतर कुठलीही माहिती जर तुम्हाला विचारायची असेल तर कृपया माझ्या या व्हिडिओवर कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.